राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून चंद्रपूर गंजवड मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपयांचा दर मिळतो. राज्यात खरीप कांद्याची लागवड ही आता घटलेली असून बाजारभाव त्या ठिकाणी वाढणार आहे. सध्या कांद्याला नऊशे ते सतराशे पन्नास रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. भारतीय कांद्याला बांगलादेशातून पुन्हा एकदा मागणी वाढलेली असून चंद्रपूर समेत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा एकशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतो एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा अकराशे एक्क्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी कळवण नाशिक. आवक झाली बघा वीस हजार पाचशे क्विंटल. आवक विक्रमी चालली आहे. कमीत कमी दर मिळतो चारशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते बारा हजार तीनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतो कांद्याला दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढल्या बाजार समिती या ठिकाणी आळेफाटा जुन्नर. आवक झाली बघा सात हजार नऊशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळतो कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी राहता. आवक झाली बघा सहा हजार आठशे ऐंशी क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सटाणा नाशिक. आवक झाली बघा तेरा हजार आठशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सटाणा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती या ठिकाणी लासलगाव नाशिक. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते अकरा हजार तीनशे बासष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी चांदवड. आवक झाली बघा नऊ हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतो तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा अठरा हजार क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चारशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल.